नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. मी Vineet More, Marathi YouTube content creator. सर्व प्रेक्षकांना आजच्या शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा आपला विषय आहे तो आपल्याला आत्ताच कळालाय, तो म्हणजे राहुल गांधी यांनी ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुकवर छ- छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शुभेच्छा देताना त्यांना अक्षरशः श्रद्धांजली वाहिली. श्रद्धांजली वाहण्या इतकं कोणत्या वेळेला श्रद्धांजली व्हावी, कोणत्या वेळेला शुभेच्छा द्याव्या, इतकंही या भारतातल्या नेत्याला सुद्धा समजू नये का, की ज्याच्या घराण्याची पार्श्वभूमी ही राजकारणाशी निगडीत आहे आणि इतकं होऊन देखील राहुल गांधी इतके चुकले कसे, किंवा राहुल गांधींची पी आर टीम चुकली कशी? आणि नेहमी राहुल गांधी गोत्यात येण्याची कारणं हीच असतात. तर आपण जाणून घेऊया की नक्की विषय काय. तर सर्वांना माहिती की सगळीकडे सर्व वातावरण आजच्या म्हणजे तारखेच्या शिवजयंतीमुळे शिवमय झालेले आहे. प्रत्येक शिवभक्त वेगवेगळ्या गडांवर जातोय. शिव शिवनेर छत्र धर्म छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जन्म के करतात साजरा, जन्म जयंती जी साजरी केली जाते किंवा जन्मदिवस साजरा केला जातो, तो का एक शास्त्रोक्त पद्धतीने आपले जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान आहेत, त्यांनी देखील शुभेच्छा दिल्या. सर्वांनी शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देताना त्यांनी महाराजांच्या पराक्रमाबद्दल, त्यांनी कसा इतिहास घडवला त्याबद्दल, त्यांच्या गड किल्ल्यांबद्दल, गड संवर्धनाबद्दल किंवा गडांवर अतिक्रमण होतंय त्याबद्दल ठोस पावलं उचलली जाणार आहेत सरकारकडून, महाराष्ट्र सरकारकडून, हे देखील देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आणि शुभेच्छा देखील दिल्या. पण राहुल गांधी यांचा शुभेच्छा देण्याचा जो पॅटर्न होता तो त्यांनी शुभेच्छा न देता वेगळ्याच पद्धतीने शुभेच्छा देऊन श्रद्धांजली वाहिली. श्रद्धांजली कधी वाहिली जाते? जेव्हा कुणीतरी आपल्यातून जातं. महाराज निश्चितच आपल्यामधून गेलेत, पण ते प्रत्येक शिवभक्ताच्या, शिवपाईकाच्या मनामनात आहे, आपल्या विचारात आहेत. महा पुण्यतिथीच्या वेळेला आपण आदरांजली वाहतो किंवा विनम्र अभिवादन करतो, पण जयंतीच्या वेळेला नेहमी ह्या आपण शुभेच्छाच देतो. एखादा त्याचा वाढदिवस असेल, जन्मदिवस असेल, तेव्हा देखील आपण शुभेच्छाच देतो.
आणि एखादी पुण्यतिथी असते तेव्हा आपण अभिवादन करतो किंवा शोक व्यक्त करतो किंवा उद्गार हे आपले दुःखाचे असतात. पण जेव्हा आणि हे तर आपल्या राजाचं हिंदवी स्वराज्य संस्थापकाच्या जयंतीचं म्हणजे जन्मदिवस जो असतो, जो साजरा केला जातो, त्याचं औचित्य होतं. आणि ह्या औचित्याच्या वेळेला देखील राहुल गांधीला हे सुचावं नाही का की ज्यांचा इतिहास हा राजकारणाशीच आहे, पण एक आपण म्हणतो ना की डीएनए देखील आपलाच असावा लागतो. डीएनए जर आपल्या देशातच नाहीये तर त्याला महाराजांची किंमत काय करणार? आपण म्हणतो ना गाढवाला गुळाची चव काय, तसंच सो जो जोहरी असतो म्हणजे सोनार असतो त्याला सोन्याची किंमत कळते, पण राहुल गांधी सारख्या माणसाला महाराजांसारख्या स्वर्णरूपी माणसाची किंवा व्यक्तिमत्वाची किंवा महापुरुषाची किंमत समजणार काय? त्याला इतकंही समजू नये, सॉरी त्यांना इतकंही समजू नये की आपण कुणाबद्दल बोलतो आहोत. आपण एका छत्रपतींबद्दल बोलतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीबद्दल आपण जर ट्विट करतोय, शुभेच्छा देतोय, तर आपण कसं वागतोय? मध्यंतरी देखील मूर्ती स्वीकारताना देखील त्यांनी असाच काहीसा प्रकार केला होता आणि नंतर काँग्रेसकडून सारवासारव करण्यात आली, काँग्रेस पक्षाकडून सारवासारव करण्यात आली. प्रत्येक पक्षात वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळ्या विचारांची लोक आहेत, तसेच काँग्रेसमध्ये देखील आहेत. काँग्रेसमध्ये जर खूप मराठी लोक देखील आहेत किंवा महाराजांना मानणारे लोक देखील आहेत, पण त्यांचा जो मेन जो नेता आहे तोच असं वागत असेल तर त्यांनी अपेक्षा काय ठेवायची? आत्ता सारवासारव म्हणून त्यांनी ट्विट कदाचित डिलीट केलं असेल, पण जे शिवभक्त आहेत, ज्यांना शिवरायांबद्दल आस्था आहे, शिवरायांबद्दल ज्यांना प्रेम आहे, ते नक्कीच चिडलेत, ते संतापले आहेत, संताप व्यक्त करत आहेत राहुल गांधींबद्दल. कदाचित राहुल गांधींबद्दल निदर्शनं देखील होतील, मोर्चे देखील होतील, कारण जेव्हा इतरांकडून चुका होतात किंवा इतरांकडून एखादं चुकीचं ट्विट केलं जातं तेव्हा त्यांच्यावर चप्पल, त्यांच्या फोटोवर चप्पलाचे हार घातले जातात, त्यांना जोड्याने मारलं जातं आणि जोड्याने देखील मारलं जातं आणि अशा प्र-, प्रकारचे निदर्शनं केली जातात. पण राहुल गांधींबद्दल असं होईल का, किंवा जर असं होत असेल तर अधिकृत काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, महाराष्ट्रातले अध्यक्ष आहेत, त्यांचं काय मत असेल, ते याबद्दल काय बोलतील? कारण हा विषय हा खूप सेन्सिटिव्ह आहे, महाराजांबद्दल सेन्सिटिव्ह आहे. जर माझ्याकडून आत्ता सुद्धा बोलताना काही चुकीचं वक्तव्य केलं गेलं किंवा चुकीचं मी जर बोललो तरी सुद्धा मला ट्रोल केलं जाऊ शकतो. इतका हा सेन्सिटिव्ह विषय आहे आणि हा इतका सेन्सिटिव्ह विषय असून असून सुद्धा राहुल गांधींनी असं का केलं? म्हणून तर लोक त्यांना पप्पू बोलतात. इतका हुशार आहेत, अभ्यास नक्कीच त्यांचा चांगला असू शकतो, पण ह्या बाबतीत ते चुकलेत. कारण महाराजांबद्दलच्या ह्या चुका कुणीच कधीच खपवून घेणार नाही, इतकंच प्रत्येकाने ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. आपण एखादी पोस्ट करतोय, एखाद्या महापुरुषाबद्दल जर आपण पोस्ट करतोय किंवा व्हिडिओ करतोय तेव्हा आपण ते चेक करणं गरजेचं आहे. राहुल गांधींनी हे चेक केलं नसेल का की आपण श्रद्धांजली वाहतोय की शुभेच्छा देतोय, त्यामध्ये महाराजांचं कार्य काय? मी म्हणतो राहुल गांधींनी शिवचरित्र वाचावं, तेव्हा त्यांना हे सुचेल की आपण काय कमेंट करतोय, काय पोस्ट करतोय. महाराजांबद्दल सर्वांना आस्था आहेत आणि त्याच आस्था असल्यामुळेच शिवभक्त संतापले, संताप व्यक्त करतायत आणि राहुल गांधी आता पुन्हा एकदा ट्रोलिंगचे शिकार होणार आहेत, हे इतकं निश्चितच आहे. आता हा विषय कुठपर्यंत जातोय, यावर लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत, शिवभक्तांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत, हे आता पुढचा काळच ठरवेल किंवा लोका लोकांच्या त्या गोष्टीमधून आपल्याला समजून येईल. पण आपला मनुष्य माध्यमातून मी सर्वांना सांगतो, आपण देखील जर एखादं ट्विट करत असाल, सोशल मीडियावर पोस्ट करत असाल, ते दोनदा रिचेक करा आणि त्याच्यानंतरच पोस्ट करा. इन्क्लुडिंग मी, म्हणजे मी सुद्धा जेव्हा पोस्ट करेल करतो तेव्हा रिचेक करतो. जर अनावधानाने माझ्याकडून जात असतील तर मी त्या परत दुरुस्त करून परत पाठवत असतो. पण माझ्यात आणि राहुल गांधीमध्ये राहुल गांधींमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कारण राहुल गांधी हे खूप मोठे नेते आहेत, एका पक्षाचे नेते आहेत, त्यांनी तर खूप वेळा हे चेक करणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच एखादी पोस्ट करणं ग पोस्ट केली पाहिजे त्यांनी. कारण राहुल गांधींना आता न नक्कीच टार्गेट करतील, यासाठी राहुल गांधी देखील तयार असतील, कारण हा खूप सेन्सिटिव्ह विषय आणि ह्या ह्यामध्ये चूक झालेली आहे हे राहुल गांधींना मान्य करावं लागेल आणि शिव समस्त शिवभक्तांची माफी मागावी लागेल. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर नवनवीन नवनवीनच्या मुलाखती नवनवीन ठिकाण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यासाठी पाहत राहा Aapla manus V M YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.